शेतकऱ्यांचं पशुधन जगेल कसं याकडे लक्ष देण्यापेक्षा सरकारनं जनावरांचाच डाएट प्लॅन तयार केलाय, ही मोठी शोकांतिका आहे. सरकार शेतकऱ्यांची चेष्टा करत आहे अशा भावना Sangram Jagtap यांनी व्यक्त केल्या. प्रचारादरम्यान एका सभेत ते शेतकऱ्यांशी बोलत होते.
खरं तर आज ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण सर्वजण या सभेच्या निमित्तानं उपस्थित आहात आणि या निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जात असताना आज अनेक मान्यवरांनी या ठिकाणी मी येण्याच्या अगोदरपासून अनेक मान्यवरांनी आपापलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि मनोगत व्यक्त करत असताना अनेक जणांनी आता भावना देखील या ठिकाणी बोलून दाखवल्या की कशा प्रकारचा अनुभव या गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये सरकारच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण शेतकरी वर्गाला मिळाला, की गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या शेतकऱ्यांकडे पूर्णतः या सरकारच्या माध्यमातून दुर्लक्ष झालं आणि मग त्या माध्यमातून आपण सर्वांनी 5 वर्ष म्हणजे अतोनात हाल, अतोनात कष्टातून आपण प्रत्येकाने हे आपला कुटुंब, प्रपंच, शेती, व्यवसाय चालवण्याचं आपण काम केलं आहे. आणि मग त्या माध्यमातून आज पुन्हा निवडणुका जाहीर झाल्या. निवडणुका जाहीर होत असताना कालच त्यांचा जाहीरनामा झाला आणि जाहीरनाम्यामध्ये मुद्दे आपण ठळक जर पाहिले पण प्रमुख मुद्दा म्हणजे राष्ट्रवादाचा कुठेतरी आता पुन्हा मुद्दा या ठिकाणी घेतला गेला. मागील काळामध्ये आपण जर मुद्दा पाहिला
फटाके थांबवा.
तर देशामध्ये महंगाई कम करेंगे, या देशामध्ये महिलांना संरक्षण देऊ, शेतकऱ्यांना कुठेतरी आम्ही प्रत्येक या कुटुंबाला, या भारत देशातल्या प्रत्येक कुटुंबाला आम्ही 15-15 लाख रुपये देऊ, अशा अनेक घोषणा या सरकारच्या माध्यमातून सत्तेमध्ये येण्याच्या पूर्वी केल्या गेल्या. पण खरं तर 15 लाखाचं काही मिळालं नाही. 2000 तर आता लंके साहेब तुम्ही सांगितलं 2000 रुपये काही काही लोकांच्या खात्यामध्ये आले, पण काही काही लोकांच्या खात्यामध्ये आलेले सुद्धा परत घेऊन गेले. काही काही लोकांना नाही, तुम्हाला बोटावर मोजण्या इतक्या लोकांना मिळाली ती 2000 आणि त्यातल्याही बोटावर मोजण्या इतक्या त्यांचे परत पण गेलेले. महिलांना संरक्षणाच्या बाबतीमध्ये सांगितलं गेलं. 2012 साली दिल्लीसारख्या ह्या देशाच्या राजधानीमध्ये एक महिलेवरती अत्याचार होणारी एक घटना घडली, त्याच्यातून संपूर्ण देशामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं आणि सरकारच्या विरोधामध्ये घोषणा दिल्या गेल्या आणि सांगितलं गेलं त्यावेळी जे काही काँग्रेसचं सरकार देशामध्ये होतं आणि मग त्यांनी सांगितलं की आमचं सरकार जर आलं तर आम्ही कुठल्याही महिला भगिनीवर कोणाची हिंमत होणार नाही, अशा प्रकारचे कठोर पाऊल आम्ही उचलू. पण आमच्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत. भाजपचा एक आमदार काय भाषा वापरतो की जर महिलांना मुलांना सांगतो की जर एखादी मुलगी जर तुला आवडली आणि ती जर नाही म्हणली तर तिला आपण उचलून घेऊन येऊ, हे जाहीर विधान भाषणामध्ये त्या ठिकाणी तो करतो, याचा आपण विसर करून चालणार नाही. जर राष्ट्रवादीचा तुम्हाला सांगतो एखादा congress पक्षाचा माणूस बोलला असता तर यांनी देशभर रान उठवलं असतं, पण यांनी त्या आमदारावर काय कारवाई केली? काहीच नाही. पंढरपूर सारख्या आपल्या या महाराष्ट्राचं दैवत असणाऱ्या पंढरपूर सारख्या ठिकाणचा एक आमदार या ठिकाणी आपण ते सांगतात की आज आम्ही राष्ट्रवादाची भाषा करतात आणि पंढरपूर सारखं आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे त्या ठिकाणचा आमदार काय सांगतो, सैनिकांबद्दल वक्तव्य करतो. हे 56 इंची छाती दिवसभर बदलून घेतात, छाती ठोकत सांगत असतात हम देश ये हम देश के लिए करेंगे, हम देश के लिए वो करेंगे. आजही मुद्दा तो राष्ट्रवादाचा मुद्दा घेतला, पण तुमचा आमदार या ठिकाणी सैनिकांबद्दलच्या भावना तो सांगतो की तो सैनिक तिकडं सीमेवरती संरक्षण करतो आणि त्याच्या इथं घरामध्ये मूल किंवा मुलगी जन्माला येते आणि हे तो तिकडं पेढे वाटतो. अहो काय विधानं करता तुम्ही? त्या आमदाराचं काय केलं? काही केलं नाही. पण तुमच्या या संग्रामनी विधान भवनामध्ये तुमच्या शेतकऱ्यांना कुठेतरी कर्जमाफी मिळाली पाहिजे, तर याला लगेच निलंबित करायचं, हे कुठला न्याय? हा विचार तुम्ही खऱ्या अर्थाने केला गेला पाहिजे. अहो आम्ही भांडलो कशा करता? तुमच्या शेतकरी वर्गाला, आमच्या शेतकरी वर्गाला तुम्ही कर्जमाफी द्या याच्याकरता आम्ही भांडलो, पण याच्यावर आम्हाला लगेच निलंबनाच्या कारवाईला सामोरं जावं लागतं. पण हा विचार कधी खऱ्या अर्थानं आज आपण प्रत्येकाने जर इथून मागं केला असेल, पण आज निवडणुकीच्या काळामध्ये आपण मतदानाला जाण्याच्या पूर्वी आपण या सगळ्या गोष्टींचा बारकाईने विचार केला गेला पाहिजे. हे देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, पण आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. पवार साहेबांनी देखील त्या दिवशी शेवगावच्या सभेमध्ये आपण जर कोणी ऐकले असेल, पाहिले असेल, वाचलं असेल तर पवार साहेबांनी देखील याच्यामध्ये भूमिका मांडत असताना खऱ्या अर्थानं आज जो काय आपल्या जीएसटीच्या माध्यमातून आपल्या कर रूपी पैसा जो काय आपल्या माध्यमातून देशाच्या तिजोरीमध्ये जमा होतो, तर आज मोठ्या प्रमाणात हजारो कोटी रुपये त्या जाहिरातबाजीवर खर्च केला जातो. पण आपल्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा निधी, कुठल्याही प्रकारचं अनुदान देण्याकरता ही भूमिका बजवत नाही. मग त्याच्यामुळे आज आपण प्रत्येकाने विचार केला गेला पाहिजे की कशा करता या सगळ्या जाहिरातबाजी असेल, कशा करता स्वतःची दिवसभर छाती बदलून घ्यायची की मी हे केलं, मी केलं, मी ते केलं. अरे बाबा तुझं कर्तव्यच आहे ते करणं. तुम्हाला एवढी मोठी खुर्ची दिली, ते खुर्चीच्या माध्यमातून तुमचं कर्तव्य आहे.
दिवसभर जाहिराती टीव्हीवर चालू, 5 वर्ष आपण जर पाहिलं तर कुठल्या कुठली जाहिरात चालूच आहे. ST bus पाहिली त्याच्यावरही चालूच आहे. घनश्याम अण्णांनी एक भाषणामध्ये मागच्या अण्णा तो मुद्दा मांडला, तुम्ही एखाद्या श्रीगोंद्याच्या सभेमध्ये मला आठवतो की एक नेता आहे तिथं श्रीगोंद्याचा, तो काही झालं का सांगायचा, मी हे केलं मी ते केलं. अण्णांनी त्यावेळेस उदाहरण सांगितलं होतं, आता सांगा सांगू द्या अण्णा की हे केलं की मी केलं, ते केलं की मी केलं. अण्णा म्हणले तिथं डुकराला पिल्ल झाले तरी सांगतो ते म्हणजे वस्तुस्थिती आहे. काय झालं का आम्ही, काय झालं का आम्ही, ठीक आहे दादा केलं असेल तू, काही हरकत नाही ना, पण ही वस्तुस्थिती आहे तुम्हाला सांगतो. या सगळ्या बाबतीचा खऱ्या अर्थानं आपण विचार केला गेला पाहिजे. अहो आज चारा छावण्या आपल्या आपण पाहतो कशा प्रकारची परिस्थिती आहे. आज आम्ही दुष्काळाच्या या परिस्थितीमध्ये आपण फिरतो सगळे. rashtravadi congress पक्ष म्हणजे आपला शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्यांचा पक्ष आहे, शेतकऱ्यांचा हिताचा विचार करणारा पक्ष आहे. सगळे राष्ट्रवादीचे लोक आपले सत्ता असताना देखील छावण्यांच्या भेटी देत होते. राज्याचे उपमुख्यमंत्री त्यावेळेला अजितदादा पवार सारखा माणूस या ठिकाणी प्रत्येक छावणीला जिथे जिथे दौरा होईल त्या ठिकाणी भेटी द्यायचा, विचारायचा, अडचणी पाहायचा, काय आहे काय नाही, कशा पद्धतीने आपल्याला सुधारणा करायची. आज आम्ही छावण्यांना फिरतोय, छावण्यांना भेटी देत असताना दुपारी देखील आम्ही लामखडे साहेब आपण सभा घेतली, तिथेही मुद्दा मांडला मी. आता छावण्यांमध्ये गेलं तिथं बोर्ड लावलेला आहे. आता आपण बरेच जण आता ग्रामीण भागात थोडं डायटिंगचं प्रमाण कमी आहे, पण आता बरेच जण डॉक्टरकडे जातात आणि आता डाएट प्लॅन लिहून घेतात, किती खायचं कसं खायचं, दिवसभराचं टाइम टेबल लिहून घेतात आणि कमी खातात. काही काही लोक थोडं वजन कमी करायची, कुणी चालतं कुणी काय करतं. मी आता त्या छावणीमध्ये गेलो, छावणीमध्ये पाहिले बोर्ड लावलेले आहेत, मोठ्या जनावरांना 15 किलो, लहानाला अमक्याला इतक्या किलो. म्हणलं भाजपने चांगल्या प्रकारचा जनावरांचा डाएट प्लॅन तयार केलाय, याच्या पुढे खाऊ द्यायचं नाही. म्हणजे आता हे तज्ञ किती झालेले तो. अहो आता मी आणि लंके साहेब आपण दोघं जरा कमी खात असेल, म्हणजे जेवण आपल्या दोघांची तब्येत जरा कमी आहे, आपल्याला आहार काय एखाद्या लग्नात जेवायला बसले की आपण 2 पुऱ्यामध्ये भागत. आता आपल्यासारखे दोघं बाकीचे लोक नाही 2 पुऱ्यामध्ये आवरणार, बाकीच्या घालतात यांना म्हणलं 2च पुऱ्या खाली त्यांच्या गाडी सुद्धा बसायचं नाही परत. तसं तुम्हाला सांगतो, आता हे भाजपचं आपण बघितलं पाहिजे, जनावरांचा डाएट प्लॅन तयार आपल्याला करून दिला की याच्या पुढे द्यायचं नाही. अरे उलट तुम्ही लागेल तेवढं खाद्य या छावण्यामध्ये पुरवलं पाहिजे. हे शेतकऱ्यांचं पशुधन आहे आणि पशुधन जगलं तर आपण माणसं जगणार आहे.
अहो, दूध व्यवसाय म्हणजे आपला हा शेतीचा जोड व्यवसाय आहे. या दुधातून आपल्या हातामध्ये रोज चलन फिरतं आणि ह्याच्याकरता डाएट प्लॅन देतात. यांचे जॅकेट बसणार तो अंगावर आणि आपल्याला डाएट प्लॅन देते ते. ते वर दिल्लीत जॅकेट घातलं, हे जॅकेट घालते. यांच्या 5 वर्षात अशा तब्येत झाल्या, यांना दर वर्षाला 6 महिन्याला जॅकेट बदलावं लागते. ह्या सगळ्या बाबतीमध्ये आपण विचार केला पाहिजे की कशा प्रकारची परिस्थिती आज या देशामध्ये होऊ लागलेली आहे. त्यामुळे आज आपण कुठेतरी आपल्याला या सगळ्या गोष्टीला सामोरं जात असताना ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येकाला आज पवार साहेबांच्या रूपाने ज्यावेळेला पवार साहेब देशामध्ये कृषी मंत्री म्हणून काम करत होते, कधी आपल्या शेतकरी वर्गाला कुठलीही गोष्ट कमी पडू दिली नाही. निश्चित रूपाने जे काही नैसर्गिक संकट येईल त्या त्यावेळेला पवार साहेबांनी आपल्याला एक मदतीचा हात या महाराष्ट्राकडे या ठिकाणी दाखवण्याचं काम पवार साहेबांनी केलेलं आहे. आणि आज कुठेतरी प्रचाराच्या निमित्ताने फिरत असताना देखील प्रत्येक शेतकरी वर्गातला माणूस तिथं आम्ही छोटी मोठी सभा असेल, गाव पातळीवरची भेट असेल, तो माणूस स्वतः पुढे येतो आणि पुढे येऊन सांगतो की आम्हाला या भाजप सरकारच्या बाबतीमध्ये त्यांना धडा शिकवायचा आहे, आमच्यावरती इतका अन्याय त्या सरकारच्या वतीने केला गेलेला आहे. आणि म्हणूनच खूप खऱ्या अर्थानं आपण हे सगळेजण शेतकरी हिताकरता, आपल्या प्रत्येकाच्या हिताकरता आज आपण या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आणि त्याच्यामुळे कुठेतरी उमेदवार देखील, समोरचा प्रतिस्पर्धी उमेदवार देखील आता फिरतात, येतात, जातात.
जनावरांचा डाएट प्लॅन त्यांना सांगितलं असले.
तुमचे साहेब लोक बी इथं त्याचे बरेच लोक फिरतात त्यांच्याबरोबर. आता उमेदवार म्हटलं की फिरणार, येणार, जाणार, छोट्या मोठ्या सभा होणार, बैठक होणार. खरं तर हे सगळं होत असताना आपण उमेदवाराची देखील बाबतीमध्ये थोडा एक चांगल्या प्रकारची माहिती देखील घेतली पाहिजे. आज अनेक वेळेला पेपरच्या माध्यमातून वेगवेगळे बेछूट असे आरोप करतात. आता माझ्यासारख्या पोराला त्यांनी हिशोब मागावा का 4 वर्षाचा, पटलं का कोणाला? आता तुम्ही पारनेरकर त्यांना आले की विचारा सभेमध्ये एक जण कोणतरी की भाऊ हे पारनेर पहिले उत्तरेत होतं, इथं पारनेरचा हिशोब द्या ना, पारनेरचा हिशोब द्या. पारनेरचा हिशोब दिला, आपण 4 वर्षाचा लगेच हिशोब देऊ. अहो यांचे 40-40 वर्षाचा हिशोब आपण कधी विचारला नाही आणि तुम्ही आमच्यासारखे लहान लहान पोर आताच आले कुठेतरी की लगेच हिशोब द्या. आणि हिशोब उघड आहे ना तो हिशोब म्हणजे काय, ते काय झापून लपून आहे काय, आपल्या काय संस्था व्यवस्था काय वेगळ्या वेगळ्या बॅगा आल्या त्याचे हिशोब सांभाळा, कुठं बॅडमिंटनचे पैसे घेतले त्याचा हिशोब सांभाळा, हा शिबिरं घेतले ते सरकारकडून पैसे येते त्याचा हिशोब घ्या. आपण कुठं काय केलं, आपण काहीच केलं नाही. आणि आम्ही जे काय कामं केले असतील, 2 कामं सरकारच्या माध्यमातून केले असतील, भांडलो असून प्रयत्न केला असेल, निधी आणला असेल, ते हिशोब सगळा कागदावरती आहे. यांना बऱ्याच जणांना यांना सवय आहे, हे काय कधी नीट मार्गाने नाही आहेत. याच्या माहितीचे अर्ज दे, माहितीच्या अधिकाराचा अर्ज मागव, यांच्याकडे सगळे हिशोब असतील, ते मागून घ्यायचे आणि जाहीर करायचे, आपली गरज नाही. पण खऱ्या अर्थानं या माध्यमातून आज आपण प्रत्येकाने विचार करण्याची आवश्यकता आहे की आज पारनेरच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं ज्या ज्या वेळेला निवडणूक लागल इथं यायचं, वेगवेगळे ब्ल्यू प्रिंट दाखवायच्या की आता आम्ही असं करणार आहे, आम्ही तसं करणार आहे. ब्ल्यू प्रिंट निवडणूक झाल्या का ब्ल्यू प्रिंट सापडत नाही, हे माणसं सापडत नाही. आणि आता हे पुढचं व्हर्जन आहे, हेलिकॉप्टर शिवाय खालीच येत नाही.
हेलिकॉप्टर मधून म्हणजे माणसंच खाली येत नाही, आणि एक नाही दोन आहेत तुम्हाला सांगतो, पण हरकत नाही. आता थोडं खाली आले हेलिकॉप्टर, उतरलेले आहे, त्याच्यामध्ये काळजी करण्याचं कारण नाही. तुम्ही सगळे बरोबर असले की हेलिकॉप्टर तुम्ही बांधून टाकणार आहेत 23ला, त्यात काही फार मोठा विषय नाही. तुम्ही सगळे असले का ते काही हेलिकॉप्टर परत दिसायचंच नाही कुठं. पण तुमच्या सगळ्यांची मदतीची अपेक्षा आहे. आज आपल्या तालुक्यामधून यांनी सांगितलंच की आम्ही सगळे आहेत बरोबर, त्याच्यामध्ये काळजीच करण्याचं कारण नाही. फक्त आपल्यामध्ये कुठेतरी समन्वय राहिला पाहिजे, आपण कुठेतरी या दिशेनं चांगल्या दिशेने आपण पुढे गेलं पाहिजेत. आणि चिठ्ठी आली आवरून घे, घेऊ आवरून आपण. पण या माध्यमातून खऱ्या अर्थानं मी आज एवढंच सांगणार आहे आपल्याला, अधिकचा वेळ घेणार नाही, की उद्याच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आज माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला या सगळ्या व्यासपीठावरच्या मंडळींनी ज्या वेळेला पवार साहेबांनी विचारलं की ह्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये आपण काय भूमिका घ्यायची, या सगळ्या मंडळींनी माझं नाव सुचवलं की याला उमेदवारी द्या. तर का द्या, की आज नगर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आज आम्ही तिथं महापौर असेल, नगरसेवक असेल या पदावरती काम केलं आणि त्या माध्यमातून जे काही आपण चांगल्या प्रकारचं काम केलं त्या कामाचं बाबतीमधलं निकष त्या नगरकारांनी लावले आणि त्याच्या माध्यमातून मला कुठेतरी विधानसभेमध्ये जाण्याची संधी या नगरकारांनी दिली आणि त्या माध्यमातून आज आपण वेगवेगळे प्रश्न त्या नगरचे सोडवण्याकरता प्रयत्न केले. आणि आज कुठेतरी उद्याच्या काळामध्ये देखील आपल्याला तशाच प्रकारची भूमिका जर तुम्ही उद्याच्या काळामध्ये या दक्षिण भागाची माझ्यावर जर जबाबदारी दिली तर निश्चित रूपाने आपल्याला ती जबाबदारी देखील पार पाडायची. आज समोरच्या उमेदवारांनी त्या दिवशी जाहीर भाषणामध्ये मागे एक महिन्याभरापूर्वी सांगितलं की मला काही लंके साहेब त्यांनी सांगितलं की मला काही फार फोन मी लावायला कोणी भानगडीत पडत जाऊ नका, मला म्हणे एवढा वेळ नसतो, माझ्या मागं फार व्याप असतो, संस्था आहे, अमकं आहे, कारखाने. पण मी सांगतो तुम्हाला की हा Sangram Jagtap जर तुम्ही एकदा संधी दिली तर निश्चित रूपाने तुम्ही कुठल्याही वेळेला, कुठल्याही क्षणी, कुठलाही दिवस कधी फोन लावा, हा Sangram Jagtap तुमच्याकरता उपलब्ध राहणारा Sangram Jagtap आहे. आणि उद्याच्या काळामध्ये खरं तर आज आपल्याकडे वेळ कमी आहे, आता सभेचाही वेळ कमी आहे आणि प्रचाराचाही वेळ कमी आहे. तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचण्याची आमची इच्छा आहे, प्रामाणिक इच्छा आहे, पोहोचण्याचा प्रयत्नही आम्ही देखील या ठिकाणी 21 तारखेपर्यंत करणार आहे. पण हा जर आम्ही कुठे याच्यामध्ये जर कमी पडलो, पण तुम्हाला सांगतो आज या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो की उद्याच्या 5 वर्षांमध्ये कुठेही 1% कमी पडणार नाही. सदैव तुमच्या त्या ठिकाणी सेवा देण्यामध्ये आम्ही 5 वर्ष या ठिकाणी हा Sangram राहील, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. आणि आपल्याला जाता जाता एक हात जोडून विनंती करतो की येत्या 23 तारखेला तुमच्या संग्रामला या ठिकाणी संधी द्या. धन्यवाद.